कल्याणजवळील वडवली गावात भारतीय जनता पार्टीचे मोहने मंडळ अध्यक्ष व वडवली गाव प्रमुख नवनाथ पाटील यांच्या निवासस्थानी सालाबादप्रमाणे गणेशोत्सव मोठ्या आनंदाने आणि भक्तिमय वातावरणात साजरा झाला. गुरुवारी नवनाथ पाटील यांच्या घरी सत्यनारायणाची महापूजा झाली. यावेळी दर्शनासाठी वडवली, अटाळी आणि आंबिवलीमधील भक्तांची रांग लागली होती.
D J Vaibhav in the mix.
Bappa Morya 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 रे बाप्पा मोरया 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 रे. बाप्पा मोरया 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 रे.
मी नवनाथ बालाराम पाटील, वडवली गावप्रमुख, भारतीय जनता पार्टी मोना मंडल अध्यक्ष. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये आमच्या वडवली कोळीवाड्यामध्ये विठ्ठल गणपत पाटील कैलासवासी यांचे नातू म्हणजे नवनाथ बालाराम पाटील आणि पूर्ण कृष्णदादा, पूर्ण आमची फॅमिली, आमचा पाच जणांचा आहे. मोतीराम विठ्ठल पाटील, गजानन विठ्ठल पाटील, सुरेश विठ्ठल पाटील, कैलासवासी नामदेव विठ्ठल पाटील, कैलासवासी बालाराम विठ्ठल पाटील, या अशी आमची पाच जणांच्या आजची आत्या आणि अशा सर्व बघत असा तुम्ही आमच्या या बहिणी, अशी आमची पूर्ण फॅमिली आज गणपती बाप्पांचं दर्शन घेतात, महा पूजेचं दर्शन घेतात ते ना. मस्त चांगला अख्खा महाराष्ट्रामध्ये जसं वातावरण गणपती बाप्पा मोरया तसं आहे आमच्या वडवली कोलेवाड्यामध्ये खूप सुंदर असा. आम्ही पाच दिवसाचे गौरी गणपतीचे विसर्जन, त्याच्यामध्ये आम्ही अटाली कोलेवाड्यामध्ये स्टार्ट गणपती दर्शनाचे पहिल्या दिवसाला आम्ही दोनशे बत्तीस दर्शनं घेतले. असे आम्ही पाचशे साडेपाचशे दर्शनं पूर्ण झालेली आहेत आमची. पूर्ण मंडळाला सुद्धा भेट दिली ना. आमच्या घरीच गणपती असताना आता पाच दिवसाचा आम्ही आमच्या बाप्पाला आम्ही इथे आम्हाला आशीर्वाद घेण्यासाठी आम्हाला आज सर्वजण आम्ही सत्यनारायणची पूजा ठेवलेली आहे ना. त्या पूजेसाठी आज आमचे जिल्हाध्यक्ष, अनेक असे नेते लोक आमच्या बाप्पांचं दर्शन घेऊन गेलो. आणि सर्व आता बघत असा सत्यनारायणची पूजा, महापूजा प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे असतं. यावर्षी पण आम्ही ठेवलेली आहे. सर्व कुटुंबाच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी गणपती बाप्पाचा राबवत असताना यावर्षीसुद्धा सर्व बहिणींचा, आत्यांचा, सर्वांचा, ग्रामस्थांचा आशीर्वाद घेऊन आम्ही गणेश चतुर्थीचा हाचा विसर्जन एक गाव ग्रामस्थांची आमच्या खासियत आहे का आमचे ग्रामस्थांचे गणपती बाप्पा हे सर्वांचे एकत्र जातात.
Video.
खूप आम्हाला आमच्या ग्रामस्थांचा अभिमान आहे. पाच दिवसाचे गौरी गणपतीचे विसर्जन मी एकत्र काढले. मग आम्ही तो जात धर्म बघत नाही. आम्ही पण ग्रामस्थ गावकीचे गणपती आणि सर्व परदेशी वर्गाचे गणपती एकत्र नेतो. आता भादुसाचे गणपती पण असे तिथे निघणार आहे. तर खूप चांगला आमच्या वडवली गावात असा वातावरण गणपती बाप्पाचं आहे. आलेल्या सर्व दर्शन जे गणेश भक्तात ते माझ्या बाप्पाचं दर्शन घेऊन गेले, माझ्या घरी आले आणि वेळ काढून दिल्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार प्रकट करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.